भडका उडणार आहे. भडका उडणार आहे म्हणजे आहेच, कारण बरेच तत्ववेत्ते सांगतात की भारतीय समाजाला अंडर प्रेशर राहण्याची सवय झाली आहे, गुलामगिरीमध्ये राहण्याची सवय झाली आहे. कोणी म्हणतात हजार वर्षापासून गुलामगिरीमध्ये राहण्याची सवय झाली आहे, कोणी म्हणतात दोनशे वर्ष झाले इंग्रजांच्या गुलामगिरीत राहण्याची सवय झाली आहे. आता ह्या सवयीचा बिमोड करायचा आहे, सवयीचा बिमो बिमोड करायचा आहे की अंडर प्रेशर राहून तडजोड जगण्याची जी समाजाला सवय झाली आहे तिला समाजातून बाहेर काढायचं, समाजाला त्या तडजोडीतून बाहेर काढायचं आहे. आणि हे कार्य फक्त आणि फक्त सीमेवर लढलेला सैनिकच करू शकतो, कारण सैनिक समाज पार्टी ही एक अशी पार्टी आहे की ती कोणालाही डरणारी नाही. उलट आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असा प्रत्यय आला की हे जे राजकीय लोक उमेदवार असतील, गुंड प्रवृत्ती असतील, काळ्या पैशावाले असतील, भ्रष्टाचारी असतील, वंशवादी असतील, काय असतील ते असतील, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्यावर दबाव आणण्याची कोणाचीही हिंमत झाली नाही, कारण ते ओरिजिनली धैर्यवान आहेत. तुम्ही मतदारावर दबाव आणू शकता, उमेदवारावर नाही. पण तो मतदारावरचा दबाव सुद्धा हे उमेदवार, सैनिक समाज पार्टीचे उमेदवार हटवू शकतात, त्याचा भडका उडणार आहे. कारण निवडणूक प्रोसिजरच बदलायची आहे. पैशावाल्याला निवडून येण्याची जे प्रक्रिया आहे, प्रोसिजर आहे, ती बंद करायची आहे. कारण मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की या पद्धतीने जो निवडून येऊ शकतो त्याला आम्ही मतदान करतो. म्हणजे तो काळ्या पैशावाला असला तरी त्याला तुम्ही तिकीट देता, गुंड प्रवृत्तीचा असला तरी तिकीट देता. म्हणूनच आता ज्या महाराष्ट्रामध्ये काही नेते पकडले गेले, गुन्हेगारीत पकडले गेले, त्यांना राजीनामा नामा देण्यासाठी समाजाने भाग पाडलं. त्याच्यावर भागतं का? नाही भागणार. कारण राजीनामा दिल्याचे एक दोन असतील, परंतु जास्तीत जास्त त्या प्रवृत्तीचे असतील. नव्वद टक्के लोक जर त्या प्रवृत्तीचे असतील तर ह्या समाजावर त्याचं दडपण येतच.
समाजाला ते विकत घेऊ शकतात, समाजाला दहशतीत ठेवू शकतात आणि समाजाचं मत हिसकावून घेऊ शकतात. सहज सोपं नाही, ते समाजाला अजिबात वाव देऊ शकत नाही, स्वातंत्र्य तर नाहीच नाही, फक्त आणि फक्त अंडर प्रेशर ठेवलेलं आहे. कारण तुम्ही पहा, जवळपास तुमच्या अवतीभोवती तुमच्या अवतीभोवतीचा सज्जन समाज सुद्धा अंडर प्रेशर जगत आहे, दबावात जगत आहे. त्याला बाहेर कसं काढायचं, त्याला स्वातंत्र्य मिळू द्यायचं की नाही, याची चिंता सैनिक समाज पार्टीला आहे. आणि सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारामध्ये ती क्षमता आहे, धैर्य आहे, हिंमत आहे, म्हणून भडका होणार आहे. कारण समाज हा सैनिक समाज पार्टीचा आवाज कान देऊन ऐकत आहे आणि ध्यान देऊन ऐकत आहे आणि अपेक्षाने बघत आहे. त्यामुळे बाकीचे जे घाबरलेले आहेत, हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक घाबरलेले आहेत राजकारणामध्ये, ते काय घाबरले माहिती आहे का? ते फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांच्या धैर्यासमोर घाबरले आहेत. गेले पाच वर्षा सहा वर्षापासून आम्ही पाहतो की यांची दादागिरी कुठेही चालेल, समाजावर चालते, परंतु सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारावर चालणार नाही. त्यामुळे तो अनुभव आलेला आहे. आमचे तुकाराम डफळ असतील किंवा आबा गरुड असतील किंवा जेवढे कोणी इलेक्शनला उभे होते त्याच्यापैकी एक दोन जणाला थोडंसं नातेवाईकाचा आधार देऊन, बगल देऊन मागे घ्यायला लावली, पण दहशत निर्माण करून कोणी मागे घेऊ शकला नाही, कोणाची हिंमत झाली नाही. हा माझा अनुभव आहे आणि हाच अनुभव प्रत्येक सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराकडे आहे आणि त्यांचा आधार आम समाजातील दडपणाखाली असलेला समाज घेणार आहे आणि नको ते असं मिरॅकल होणार आहे. सैनिक समाज पार्टीचंच सरकार येणार आहे. सैनिक समाज पार्टीचा आवाज बुलंद झालेला आहे आणि त्यासाठी दडपणात आलेला समाज हा सैनिक समाज पार्टीबरोबर जोडत चालला आहे आणि तोच सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायचं आहे आणि तेही फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजीच करू शकते. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या आवाजाला ऐकणाऱ्यांनो धन्यवाद आणि तुमचे आभार पण. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.